नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपला आजचा जो विषय आहे तो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही 5 पिके लावा, एकरामध्ये लखपती होणारच. त्या 5 पिकामधील पहिली पीक आहे टोमॅटो पीक. मल्चिंगवरती करा किंवा विदाऊट मल्चिंग करा. नोव्हेंबर डिसेंबरला टोमॅटोचे दर हे वाढलेले आपणाला कायमच दिसून आलेलं आहे. व्हरायटी पाहायला गेलं तर आपापल्या भागामध्ये जी कोणती व्हरायटी चालते ती आपण त्यामध्ये निवडू शकता. तर रोपे कोणती निवडावीत, तर ज्या कंपनीची व्हायरसला बळी न पडणारी रोपे आहेत ती आपण यासाठी निवडावीत. यासाठी आपणाला तारकाठीचं नियोजन देखील करणं आवश्यक आहे. टोमॅटो पिकामध्ये माल जास्त निघत असल्यामुळे दर गावला तर आपले पैसे हे चांगले नक्कीच होणार आहेत. तर आता आपलं जे दुसरं पीक आहे ते म्हणजे मिरचीचे. मिरचीचे पीक हे थंडीमध्ये थोडंसं व्हायरसला जास्त बळी पडतं, पण त्यावरती जर आपण काळजी केली, योग्य फवारण्या केल्या तर त्याचे दर आपल्याला थंडीमध्ये चांगले पाहायला मिळतात आणि त्यामुळेच आपणाला चांगले पैसे तयार होते. व्हायरसला न बळी पडणारी व्हरायटी आपण यावेळेस निवडली पाहिजे. मिरचीला मल्चिंग जरूर करावे. तिसरं जे पीक आहे आपलं ते म्हणजे झेंडू. झेंडू लावत असताना सण वार असा कोणताही विचार करू नका. झेंडू पिकाला बारमाही मार्केटला हा दर आपणाला मिळालेला पाहायला मिळतो. तर झेंडूमध्ये व्हरायटी कोणती लावावी? येलो असेल, ऑरेंज असेल, यापैकी कोणतीही व्हरायटी आपण लावू शकता. 1 एकरचा प्लॉट असेल तर अर्धा एकर आपण येलो लावू शकता, अर्धा एकर आपण ऑरेंज लावू शकता. झेंडू पीक हे मल्चिंग किंवा विदाऊट मल्चिंगसुद्धा आपणाला करता येते. झेंडू पिकामध्ये फुलातील अळी असेल, जांभळा करपा असेल, काडीवरील करपा असेल, भुरे असेल तर यावरती चांगले कंट्रोल मिळवले तर झेंडूचे देखील आपणाला चांगले पैसे झालेले दिसून येतील. झेंडू पीक करत असताना जरी मल्चिंगवरती आपण केले तर ठिबक करावं लागणारच आहे आणि जर विदाऊट मल्चिंग केलं तरी देखील आपण हे ठिबक यामध्ये बसवून घ्यावे. चौथे जे पीक आहे ते म्हणजे मेथी. मेथीचे बी घेत असताना देशी जर बी घेतले तर आपणाला त्याला लूज मार्केटला किंवा आपल्या आठवडे बाजार असतो त्याला देखील ह्यामध्ये चांगला खप आपणाला दिसून येतो व चांगले देखील यामध्ये आपणाला पैसे झालेले दिसून येतात. 25 ते 30 दिवसामध्ये आपणाला मेथी काढायला येते. धने निवडताना देशीच धने शक्यतो करून निवडा. तर शेतकरी मित्रांनो, पाचवं जे आपलं पीक आहे ते म्हणजे कोथिंबीर. जे आपण धने टोकणार आहे ते जर आपण देशी जर आपण धने घेतले तर त्या कोथिंबीरला वासही चांगला असतो. लूज मार्केटला असेल किंवा आठवडी बाजारला असेल तर त्याचा आपणाला चांगला खप झालेला दिसून येतो. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.